कल्पना करा, निर्दयी कंस, ज्याच्या मनात फक्त भीती आणि अत्याचार भरलेले आहेत.
त्याच्या भीतीने संपूर्ण मथुरा थरथरते आहे.
देवकीचा पुत्र जन्माला आहे आणि या जन्मामुळे कंसाच्या क्रूरतेला आता मर्यादा उरलेल्या नाहीत.
तो प्रत्येक क्षणात भीतीने झगडतो, कारण त्याला माहीत आहे
ज्याची त्याने हत्या करायची ठरवली तोच आता त्याच्या अंताचा कारण ठरणार आहे.
काय खरंच हा क्रूर कंस आपल्या नियतीपासून सुटू शकेल?
की परमेश्वर श्रीकृष्ण त्याच्या भीतीच्या साम्राज्यावर अखेरचा शिक्कामोर्तब करतील?
चला ऐकूया.
हवे अध्याय.
Hello everyone.
नमस्कार मंडळी, welcome to BookPodCastZone. मी आहे नयन.
आणि मी किरण.
आज आपण एका काय म्हणूया थ्रिलिंग कथेवर चर्चा करणार आहोत, पूतना वध.
हो, खूपच इंटरेस्टिंग कथा आहे ही.
ही बाळकृष्णाच्या अगदी सुरुवातीच्या काळातली गोष्ट आहे, जेव्हा कंसाने एका राक्षसीला पाठवलं होतं कृष्णाला मारण्यासाठी.
अगदी. आणि ही कथा, जसं आपण आधी म्हणालो, Srimad Bhagavatat आहे. एसी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपादांनी त्यांच्या कृष्ण परमपुरुषोत्तम भगवान या पुस्तकात ती खूप छान समजावून सांगितली आहे.
बरोबर. आणि त्याचा कंटेक्स्ट समजून घेणं पण महत्वाचं आहे, नाही का?
नक्कीच. म्हणजे कंसाला ती आकाशवाणी झाली होती, आठवत आहे?
हो हो, देवकीचा आठवा मुलगा त्याचा वध करेल म्हणून.
करेक्ट. त्यामुळे तो प्रचंड घाबरला होता आणि त्यांनी नवजात बालकांना मारायला सुरुवात केली होती. या भीतीनेच तो हे सगळं करत होता.
आणि ह्याच बॅकग्राऊंडमध्ये पूतनेची एंट्री होते. प्रभुपाद गोकुळाचं वर्णन करतात, कसं ते एक साधं शांत गाव होतं.
हो, जिथे प्रेमळ लोक राहतात, पण तिथे असे धोके पण लपलेले असू शकतात हे त्यांनी दाखवून दिले.
बरोबर. आणि पूतना, ती तर रूप बदलू शकणारी राक्षसी होती.
हो, तिला कंसानेच हे काम दिलं होतं. ती एका सुंदर स्त्रीचं रूप घेऊन गोकुळात आली.
आणि ती इतकी सुंदर दिसत होती म्हणे.
इतकी मोहक की कोणाला संशयच आला नाही. सगळे तिच्या सौंदर्याने भारावून नेले.
म्हणजे ओळखलंच नाही कोणी की ही राक्षसी आहे.
अजिबात नाही. ती सरळ यशोदा मातेच्या घरी गेली आणि घरातल्यांनी तिला अडवलं सुद्धा नाही. वाटलं असेल कोणीतरी चांगली पाहुणी आली आहे.
आणि तिने थेट बाळकृष्णाला उचलून घेतलं.
हो, यशोदा आणि रोहिणी तिथे होत्या, पण त्याही तिच्या रूपाने इतक्या प्रभावित झाल्या की काही बोलल्या नाहीत.
मग आला मेन पार्ट, तिचा अटॅक.
बरोबर. तिने कृष्णाला स्तनपान करायला सुरुवात केली, पण
तिच्या स्तनांना विष लावलेलं होतं, डेडली पॉइझन.
हो, तिचा प्लॅन एकदम क्लिअर होता, कृष्णाला संपवायचा.
पण इथे खरी गंमत आहे, कृष्णाचं डिवाइन नेचर समोर येतं.
अगदी. तो जरी लहान बाळ दिसत असला तरी त्याला सगळं काही माहीत होतं.
त्याने काय केलं मग?
त्याने अगदी निरागसपणे डोळे मिटून घेतले आणि तिचं स्तनपान करायला सुरुवात केली. पण त्याने फक्त दूध नाही प्यायलं.
त्याने ते विष पण प्यायलं आणि
आणि त्यासोबतच तिची जीवनशक्ती, तिची लाईफ एनर्जी सुद्धा शोषून घेतली.
अरे बापरे, म्हणजे विष तर गिवपराईज केलंच, पण उलट तिच्यावरच डाव उलटवला.
हो ना, कृष्णाची लीलाच आहे ती. त्याने तिच्या प्राणांनाच खेचायला सुरुवात केली.
यामुळे पूतनेला काय झालं असणार कल्पनाच करवत नाही.
तिला प्रचंड असह्य वेदना व्हायला लागल्या.
ती अक्षरशः ओरडायला लागली, मला सोडा, सोडा मला.
पण कृष्ण तिला सोडायला तयार नव्हता.
म्हणजे त्याने तिला पकडून ठेवलं होतं.
हो, आणि मग ती इतक्या जोरात किंचाळली की तिचा आवाज सगळीकडे घुमला आणि त्याच क्षणी ती जमिनीवर कोसळली.
आणि तिचं खरं रूप?
तिचं खरं राक्षसी रूप प्रकट झालं. ह्यूज, एकदम मॅसिव्ह आणि स्केरी फॉर्म.
केवढं मोठं रूप असेल ते?
वर्णन असं आहे की तिचा मृतदेह जिथे पडला तिथली जवळपास बारा मैलांपर्यंतची सगळी झाडं अक्षरशः उन्मळून पडली. इतका प्रचंड देह होता तिचा.
बारा मैल! इनक्रेडिबल! हे ऐकून तर गावातले लोक
घाबरले असणार, खूप घाबरले. तो आवाज आणि ते दृश्य पाहून सगळे धावत आले असतील.
त्यांनी काय पाहिलं तिथे?
त्यांनी पाहिलं पूतनेचं ते विशाल शरीर आणि त्यावर हो.
बाळकृष्ण. हो, बाळकृष्ण तिच्या छातीवर निर्भयपणे खेळत होता, हसत होता.
वा.
Completely safe.
कमाल आहे.
म्हणजे त्याला काही सुद्धा झालं नाही.
काही नाही, जणू काही झालंच नाहीये. गोपींनी तर लगेच तिला उचलून घेतलं, त्याची दृष्ट काढली, त्याला अंघोळ घातली, गोमूत्र लावलं, म्हणजे जे काही करता येईल ते सगळं केलं त्यांनी.
साहजिक आहे, एवढ्या मोठ्या राक्षसीच्या तावडीतून बाळ सुखरूप परत आलं म्हणजे.
हो ना.
मग गावकऱ्यांनी काय केलं? त्यांनी तिच्या त्या प्रचंड शरीराचे तुकडे केले.
तुकडे केले?
कशासाठी?
ते जाळण्यासाठी. एवढा मोठा देह तसाच कसा ठेवणार? त्यांनी ते तुकडे केले आणि लाकडांवर रचून जाळायला सुरुवात केली.
आणि मग ती आश्चर्यकारक गोष्ट घडली, राईट?
एक्झॅक्टली. जेव्हा तिच्या शरीराचे ते तुकडे जळू लागले तेव्हा त्यातून जो धूर आला.
त्याला चंदनासारखा सुगंध येत होता.
हो, इतका सुगंधित धूर की सगळीकडे पसरला. हे एक प्रकारे सिग्नल होते की काहीतरी डिवाइन घडलं आहे.
म्हणजे कृष्णाच्या स्पर्शाने ती इतकी पवित्र झाली की तिच्या मृत शरीराच्या धुराला पण सुगंध आला.
अगदी. जरी ती राक्षसी होती, जरी ती मारायला आली होती, तरी कृष्णाच्या स्पर्शाने ती शुद्ध झाली, पूर्णपणे पवित्र.
प्रभुपाद इथे खूप महत्वाचा फिलॉसॉफिकल पॉइंट मांडतात, नाही का? कृष्णाने तिच्या इंटेन्शनकडे नाही पाहिलं.
बरोबर, त्याने तिच्या ॲक्टकडे पाहिलं. म्हणजे तिचा हेतू वाईट होता, तिला कृष्णाला मारायचं होतं, पण तिने कोणतं रूप घेतलं होतं?
एका आईचं.
आणि ती स्तनपान करण्याचा प्रयत्न करत होती.
हो.
तर कृष्णाने या कृतीला, जरी ती वाईट हेतूने केली असली तरी एक सर्व्हिस मानलं, आईच्या रूपात येऊन स्तनपान करवण्याची सेवा.
वाव, हा विचार खूप खोल आहे. म्हणजे देवाने तिच्या मनात काय होतं यापेक्षा तिने काय केलं याला महत्त्व दिलं.
एक्झॅक्टली. आणि हे कृष्णाच्या असीम करुणेचं, त्याच्या इन्क्रेडिबल मर्सीचं उदाहरण आहे.
याबद्दल थोडं आणखी सांगाल का? हे मर्सीचं कॉन्सेप्ट कसं लागू होतं इथे?
बघ, भगवंताच्या संपर्कात आल्याने, अगदी नकळतपणे जरी संपर्क आला तरी अत्यंत पापी व्यक्तीसुद्धा शुद्ध होऊ शकते.
पुतनेचा हेतू वाईट होता, पण तिची कृती भगवंताशी जोडली गेली. तिने कृष्णाला स्पर्श केला, त्याला उचलून घेतलं, स्तनपानाचा प्रयत्न केला.
जरी ते विषारी असलं तरी.
हो, तरीही ती कृती कृष्णाशी संबंधित होती. आणि प्रभुपाद सांगतात की अशी भक्ती, जरी ती ॲक्सिडेंटल असली, तरी ती अनेक मोठमोठ्या यज्ञांपेक्षा किंवा कर्मकांडांपेक्षा जास्त पॉवरफुल ठरू शकते.
म्हणजे देवाला फक्त रिच्युअल किंवा सेरेमनी नाही, तर कनेक्शन महत्वाचं आहे. अगदी हार्टफुल कनेक्शन.
अगदी बरोबर. परफेक्शनपेक्षा कनेक्शन जास्त महत्वाचं आहे. पुतणीने काही भक्तिभावाने केलं नव्हतं, पण तिच्या कृतीमुळे तिला ती गती मिळाली जी मोठमोठ्या योगींना पण मिळत नाही. तिला यशोदा मातेसारखी गती मिळाली असं म्हणतात.
म्हणजे एका राक्षसीला जी मारायला आली होती, तिला कृष्णाच्या आईसारखं स्थान मिळालं. हे अविश्वसनीय आहे.
हो, कारण कृष्णाने तिच्यातला तो आईचा भाव पाहिला, जरी तो वरवरचा होता. यातून आपल्याला खूप काही शिकायला मिळतं.
काय शिकायला मिळतं म्हणता येईल? मॉरल लेसन्स काय आहेत यातून?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कितीही क्लेवर इव्हल प्लॅन्स असोत, कितीही हुशारीने कट रचलेले असोत, ज्यांच्यावर divine protection आहे त्यांना काही होत नाही. कृष्ण स्वतः भगवंत होता, त्याला कोण मारू शकणार?
बरोबर. देवाचं संरक्षण असेल तर काळजी नाही.
आणि दुसरं म्हणजे कृष्णाने ही सिच्युएशन कशी हँडल केली बघा. त्याने फक्त स्वतःचा बचाव नाही केला, तर त्या नकारात्मकतेला सकारात्मकतेत बदललं.
म्हणजे पूतनेला मारून सूड घेण्याऐवजी
तिला शुद्ध केलं, तिला मुक्ती दिली. हे आपल्याला शिकवतं की कठीण काळात सुद्धा आपल्याला एका हायर प्रोटेक्शनवर विश्वास ठेवायला हवा आणि फॉगिव्हनेसचा दृष्टिकोन ठेवायला हवा.
फॉरगिव्हनेस म्हणजे क्षमाशीलता. पूतनेला क्षमा केली असं म्हणता येईल.
क्षमेपेक्षाही पुढची गोष्ट आहे ही. तिला क्षमा करून फक्त सोडून नाही दिलं, तर तिला एक उच्च गती दिली, तिच्या नकळत झालेल्या सेवेचं फळ दिलं.
जसं आपण आपल्याकडे म्हणतो ना, कधीकधी नकळत पुण्य घडतं, तसं काहीसं.
हा. हो, अगदी तसंच. आपणही आपल्या आयुष्यात हे बघू शकतो. कधीकधी आपल्याला मदत करणारी व्यक्तीचा हेतू वेगळा असू शकतो, पण तिची कृती आपल्यासाठी फायदेशीर ठरते. जसं समजा गर्दीच्या वेळी लोकल ट्रेनमध्ये कोणी आपल्याला ढकललं, पण त्यामुळे आपण पडण्यापासून वाचलो.
हा हा बरोबर. म्हणजे कृती महत्वाची ठरली तिथे.
हां, किंवा गणपती विसर्जनाच्या गर्दीत कोणीतरी अनोळखी माणूस आपल्याला रस्ता दाखवतो. त्याचा हेतू फक्त गर्दीतून पुढे जाणं असतो, पण आपल्याला मदत होते.
इंटरेस्टिंग एक्झाम्पल्स. हे आपल्याला एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह देतात.
हो, कृष्णाने तेच केलं. त्याने पूतनेच्या मनातल्या विषाकडे नाही, तर तिच्या हातून घडलेल्या आईपणाच्या कृतीकडे पाहिलं.
आजच्या या चर्चेतून एक महत्वाचा प्रश्न खरंच समोर येतोय.
कोणता?
की पूतनेला तिच्या वाईट हेतूसाठी शिक्षा नाही मिळाली, उलट तिच्या नकळत केलेल्या सेवेसाठी तिला मुक्ती मिळाली.
आपण आपल्या रोजच्या आयुष्यात लोकांच्या ॲक्शन्स मागे त्यांचे इंटेन्शन्स किती विचारात घेतो?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. आपण बऱ्याचदा लोकांच्या हेतूंबद्दल जजमेंट्स पास करतो.
हो ना, कधी कधी नकळत झालेल्या चांगल्या गोष्टींचं किंवा चांगल्या कृतींचं महत्त्व आपण ओळखतो का, की फक्त त्यांच्या चुका किंवा वाईट हेतूच बघत राहतो?
हा खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. जर आपण लोकांच्या नकळत घडलेल्या चांगल्या कृतींना थोडं जरी महत्त्व द्यायला शिकलो, तर कदाचित आपला जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप पॉझिटिव्ह होऊ शकेल.
नक्कीच, हा खूप खोल विचार आहे. या कथेबद्दल आणि त्यातील या डीपर मिनिंग्सबद्दल श्रोत्यांनी नक्की विचार करावा.
हो, कृष्णाची ही लीला आपल्याला बरंच काही शिकवून जाते. मर्सी, फॉरगिव्हनेस आणि नकळत केलेल्या चांगल्या कामाचं महत्त्व.
अगदी. तर मंडळी, आजची ही चर्चा इथेच थांबूया. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन रंजक कथेसह आणि चर्चेसह बुक पॉडकास्ट झोनवर.
Thank you for listening.
धन्यवाद.